संविधान महोत्सव या पूर्ण वकिलांचं जे आमचं आहे बार असोसिएशन यांच्यामार्फत ते कार्यक्रम होता. कार्यक्रम संपून आता निघाली तर इथे मला जाताना रस्त्यामध्ये जनताच मालक असलेली निर्भय महाराष्ट्र पार्टी यांचे काही लोक इथे भेटले आणि मला खूप आवडलं. तर मला असं वाटलं की नक्कीच लाईव्हला जाऊन आपल्याला यांचे काय ध्येय उद्दिष्ट आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवता येतील.
निर्भय महाराष्ट्र पार्टीची हीच खासियत आहे. माणूस 75 वर्षाचा असो नाहीतर 50 वर्षाचा, त्याच्यामध्ये जाज्वल्य देशभक्ती किती कुठून कुठून भरलेली आहे आणि सामान्य माणसाचे अधिकार जिथं जिथं नाडले जातात त्याच्या विरोधात शत्रू ठोकण्याची ताकद किती आहे हीच फक्त आजमावली जाते.
आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा असाच एक प्लॅटफॉर्म आहे की तुम्हाला जी गोष्ट पटते, जी गोष्ट आवडते ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला कशा पद्धतीने पोहोचवता येतील त्यासाठीच आपल्याला सोशल मीडियाचा उपयोग करायचा आहे.
बाकी तुम्ही दिव्यांग असलात काय आणि नसलात काय, आणि तुम्ही सुदृढ असलात काय नसलात काय, काडीमोडीचं घोडा असलात काय नसलात काय, त्यांनी काय फरक पडत नाही.
आपण सगळे सैनिक आहोत आणि सोशल मीडिया हे कुरुक्षेत्र आहे आणि या कुरुक्षेत्रामध्ये चांगली, योग्य, संविधानिक आणि खरी गोष्ट पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे.
तुमचा तुम्हारे दिल में हर आम आदमी के लिए कसक होनी चाहिए.
तर नक्कीच हे
या पद्धतीनं विठ्ठल डोईफोडे
अध्यक्ष आहेत
नमस्कार, नाव विठ्ठल लोयपुडे.
पक्ष प्रवेश सोहळा चालू आहे.
खरं की ऍक्च्युली आपण वेगवेगळ्या पार्ट्या वगैरे बघतो आणि मी राजकारणामधून नाहीये, पण एक फर्स्ट मी माझ्या मनामध्ये विचार आला की मी भावे सरांना त्यांच्या लाईव्हवरती डेली बघतो आणि स्पेसिफिक बघण्यामुळे एक माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की आपण पण कुठे ना कुठेतरी एक बोललो की थोडाफार हातभार लागला पाहिजे.
जितेंद्र भावे. जितेंद्र भावे अध्यक्ष आहेत. तर नक्कीच लोक यायला लागले. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा भेटतील. याच्याबद्दल मला ऐकीव माहिती होती, बऱ्याचशा काही डीप मला माहिती नाहीये यांच्या पार्टीबद्दल, परंतु हे कुठेतरी नाव वाचल्यामुळे की जनताच मालक आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी असं नाव असल्यामुळे कुठेतरी मला असं वाटलं की लाईव्हला जावं.
त्या दृष्टीने मी विचार केला की आपले जे जनता निर्भया पार्टी जी आहे त्यामध्ये प्रवेश करण्यासाठी मी आज त्यांच्या उपस्थिती, कारण की ऍक्च्युली मला नाशिकला जाणं पॉसिबल नव्हतं, म्हणून मी त्यांचा कॉल मी म्हणजे मेसेज थ्रू होतो, फेसबुकवरनं पाहिला की ते दाव्यामध्ये कुठून आले?
सो मी माझ्या लाईव्हच्या वेळेच्या व्यतिरिक्त लाईव्हला आलेले आहे आणि तुम्ही इतक्या लवकर पटापट सगळेजण लाईव्हला जमाई होतात म्हणून मला तुमचं खूप खूप कौतुकही वाटतं आणि लाईक सुद्धा करतात, तर खूप छान वाटतं.
मी सर दिव्यामधून आलोय आणि तेच खरं की ऍक्च्युली जनताच मालक यांचं एक ब्रीद वाक्य मला खूप आवडलं, कारण की कसं आहे माहिती आहे सर, हे बघा, जनताच मालक म्हणजे आपल्या
तर नक्कीच मी अध्यक्षांची आता तुम्हाला ओळख करून देते. तर तुम्ही नक्कीच
बोला
ज्या पार्टीचं नाव आहे ना निर्भया महाराष्ट्र पार्टी, आणि त्याचं ब्रीद वाक्य आहे की जनताच मालक ऍक्च्युली कारण की जनताच मालक आहे.
तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. हे अध्यक्ष आहेत.
कारण की बघा की आपण ज्या लोकांना पण वोटिंग करतो ते वोट कुठून येतं की जनते थ्रू येतं आणि ती लोक आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा मुख्यमंत्री होणं, हे सगळं ही जनताच करते. आणि आपण आतापर्यंत
थांबा, विठ्ठलाला मला समजून सांगावं लागेल. विठ्ठला, मला तुला समजून सांगावं लागेल. आता या मॅडमने विचारलं तुम्ही संविधानवादी आहात का, तुम्ही त्याचं उत्तर नाही दिलं त्यांना. आता ते उत्तर मी देतो. जनताच मालक हे आपल्या प्रचलित भाषेतलं दोन शब्द वापरून तुम्हाला तुमच्या अधिकाराची जाणीव करून दिली. संविधानामध्ये 1950 सालीच तुम्हाला मालक बनवलेलं आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य, लोकशाही, याच्यामध्ये तुम्हाला मालक त्याच दिवशी बनवलं. पण आपल्या लोकांना आहे ना संविधान वाचायचं नाही, वाचलं तर आत्मसात करायचं नाही, आत्मसात केलं तर त्याला कृतीची जोड द्यायची नाही. उगीच काहीतरी अवडंबर माजवत राहायचं आणि खरं जे लिहिलेलं आहे, खरी जे सांगितलेलं आहे तसं वागता येत नाही. हा प्रॉब्लेम आहे आपला. तो 1950 साली तू मालक होता, आजही आहेस आणि पुढेही राहशील.
येस
पण फक्त तुम्हाला सगळ्यांना बाळबोध भाषेत समजावं म्हणून आम्ही ते केलंय आणि त्याचीच लोकांना फार गुदगुल्या होतात.
येस येस
आता ते 2024 मध्ये मी गुदगुल्या करून राहिलो, पण तुम्हाला या गुदगुल्या केव्हा केलेल्या ऍक्च्युअली?
1950 सालीच केलेल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकदम स्पष्ट स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे. तर आज त्याची तुम्हाला जाणीव होते.
Yeah, live streaming.
अभिनंदन.
You want to say something?
Kiran sir, आडनाव काय?
आडवणकर.
सर किरण आडवणकर सर, तुम्ही कुठून आलात?
Our program finished, no?
Yes, right.
And that program is related to this constitution.
Dahisar, उत्तर Mumbai.
Okay.
नंतर हे आले दिव्यावरून, दिवा.
They are educated, all
Mumbra Diva.
Mumbra Diva.
people.
Prasad sir, तुम्ही कुठून आलात?
That's why I'm interested.
मी बोरिवलीवरून आलेलो आहे.
हा,
निर्भय महाराष्ट्र पार्टीचे कार्यकर्ते आहे. मी आज खूप खूप वेळापासून पाहत आलेलो आहे.
पुढे या.
पण झालं असं होतं की खूप पार्ट्या आहेत मुंबईमध्ये, पण त्या पार्ट्यांकडे जावं की नाही, कल त्यांचा घ्यावा की नाही, कारण त्यांच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात आपल्याला गुंडगिरी पाहायला मिळते, बऱ्याच गोष्टी असतात. आपल्या पार्टीचं नाव जनताच मालक आहे, त्यासोबत निर्भय महाराष्ट्र नाही, जनताच मालक हे आपलं ब्रीदवाक्य जरी असलं आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी आपल्या टोपीवर लिहिलेलं जरी असलं तरी याच्यात गुंड नाही आहेत कोणी, म्हणजे ती निर्भयता गुंडांची नाहीये.
निर्भय महाराष्ट्र पार्टी नाव आहे.
आम्ही सिस्टमशी लढण्यासाठी, माणसांना शिकवण्यासाठी निर्भयतेने आम्ही सांगतोय की तुम्ही जनता निर्भय होऊन तुम्ही सिस्टममध्ये येऊन कामं करा, त्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टी. आणि आम्ही त्याचे सर्व सेवक आहोत आणि नेहमी सेवा करत राहू. आपलं राजकारण हे समाजकारण आणि राजकारण अशा दोघांची जोड घेतलेलं राजकारण आहे, त्यामुळे प्रत्येकाने याच्यात सहभाग घ्यावा आणि नेहमी पुढे येऊन
Maharashtra Party Zindabad.
Election लढणं फार महत्वाचं आहे.
Comment.
प्रत्येकाने जवळ या, इलेक्शन लढण्याची हिंमत दाखवा, आपल्यासोबत एकत्र येऊन तुम्ही इलेक्शन लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
येस, तुमचं नाव सांगा परत एकदा.
प्रसाद नंदकिशोर घोलप, बोरीवलीवरून.
आणखी आले कुठून? बोरीवली. या इकडे तुम्ही.
नाही नाही, माझं पण आणि बोला ना, बोरिवलीच.
नाव तर सांगा ना.
माझं नाव रुपेश सावंत.
रुपेश सावंत. का बरं अट्रॅक्शन आहे तुम्हाला?
त्या प्रस्थापित राजकीय पार्ट्या ह्या इतक्या घाणेरड्या तऱ्हेचं राजकारण करतायत, केवळ आणि केवळ पैशाच्या जोरावर आणि कुठेतरी ताकदीच्या जोरावर चाललेलं पॉलिटिक्स आहे. आणि हे आता आपल्याला सर्वसाधारण माणसानेच मोडून काढायला लागेल. याच्यासाठी कोण परमेश्वर खाली येणार नाहीये, तुम्हालाच मोडून काढायचंय, तुम्हालाच सुधारायचंय. त्यासाठी माझ्या मते निर्भय महाराष्ट्र पार्टी हा एक चांगला पर्याय उपलब्ध होतोय.
जितेंद्र भावेचा काय भरोसा, तो रंग बदलणार नाही.
जितेंद्र भावे तो रंग बदलत असता त्याने पार्टी स्थापनच नसती केली, तो कुठल्या तरी प्रस्तावित पार्टीत गेला असता.
कारण तुमच्यापासून तो 200 किलोमीटर वर नाशिकला काय काळे कामं करतो तुम्हाला काय माहिती?
असे नका, असे नका, तो 2000 किलोमीटर जरी बाहेर लांब असला तरी आम्हाला कळणार ते. सर्व काही रिचेबल आहे आजकाल, त्यामुळे करता काय मोठी गोष्ट नाहीये.
येस, म्हणजे खात्री आहे तुम्हाला.
अर्थात.
या कांबळे साहेब या.
धन्यवाद.
हा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव विक्रांत कांबळे, मी अंधेरी वेस्टला राहतो.
मोठ्यान सांगा. विक्रांत कांबळे, अंधेरी वेस्ट.
विक्रांत कांबळे, अंधेरी वेस्टला राहतो.
का बरं निर्भय महाराष्ट्र पार्टी त्या जितेंद्र भावेला एवढं हुडकायचं कारण काय? मुंबईकराकडे एक तर वेळ नाही, घामाच्या धारा आणि त्याची वाट लागते सगळी.
तो माणूस लगेच भेटतो.
तो माणूस लगेच भेटतो. आणि मला शिकवलं जातं बरं का, प्रोफेशनल पॉलिटिशियन्स मला काय शिकवतात माहिती का, एवढा इझिली अवेलेबल राहू नको.
लोकांच्या कामासाठी लगेच कुठेही अवेलेबल आहे.
सहजी मिळाला की किंमत कमी होते, पण इथे सहजी मिळाला तर किंमत वाढते.
सांगायचं आणि
अशी परिणामकारकता ज्या वेळेला दिसते.
हा, आता सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीबाबत आणि त्याच्या लागलेल्या निकालाबाबत तुम्ही जरा तुमचं.
सरांना मी पहिल्यांदा भेटतोय.
त्याचे खूप कंगोरे आहेत. याच्यामध्ये जनता विकली गेली हे वाक्य मी थोडंसं फोड करून सांगतो.
पूर्ण जनता विकली गेलेली नाही. फक्त 10% 12% लोक याच्यातले विकले गेले, पण 88% जनता तिचं डोकं ठिकाणावरच आहे. पण हे 10 ते 12% लोकांनी इतका सुळसुळाट केला नोटांचा, नोटांचे पाट वाहिले. माझ्या देशात पहिल्यांदाच 1970 सालानंतर, 47 सालानंतर निवडणुका जिंकूनही लोकांच्या चेहऱ्यावर आनंद नाही, लोक नाचले नाही, लोक रस्त्यावर आले नाही. जे आले ते फक्त कार्यकर्ते, जो जिंकला त्याचीच पिलावळ. पण सामान्य जनता मात्र या आनंदोत्सवात कुठेही सामील झालेली, सहभागी होतानाची आम्हाला दिसली नाही. कारण हा रिझल्ट खरंच शॉकिंग होता. पण राजकारणाची काही नीतिमत्ता असते. त्यांच्याकडे आज कागद आहे, जिंकल्याचा कागद आहे त्यांच्याकडे आज माझ्या भारतीय संविधानानं दिलेला. त्यामुळे मला त्या कागदाला रिस्पेक्ट करणं आहे. बाबांनो, जिंकलात, तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन. पण बाबांनो, ते पेन्शन नका रे घेऊ, आमच्या डोळ्यात खुपतंय ते. तुमच्या आजी माजी आमदार दुनियाभरची प्रॉपर्टी आमच्या पैशातनं लुटलेली, लाटलेली, लोकांचे कब्जे मारलेली तुमच्याकडे आहे, ते सगळ्यांना माहिती आहे. विवरणपत्रात सुद्धा तुम्ही ऑफिशियल जी पांढरी कमाई आहे ना तुमची, तीच जी जाहीर केली तुम्ही, तीच ऑलरेडी आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या उत्पन्नाच्या 1000 पट, 100 पट, 200 पट एवढी मोठी आहे. मग तुम्हाला काय करायचे बाबांनो? पेन्शन बंद करा. फक्त कामाचं, विकासाचं आणि सामान्य माणसाच्या प्रश्नांचंच घ्या टेन्शन. नका घेऊ आमदारकीचं ते लुटीचं आणि फसवणुकीचं पेन्शन, असं आमचं म्हणणं आहे. कांबळे साहेब तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सावंत साहेब तुमचं पुन्हा एकदा स्वागत. प्रसाद सर तुमचं स्वागत. विठ्ठलराव तुमचं स्वागत आणि किरण सर तुमचं स्वागत.
सर, आता हे जे आपल्या महाराष्ट्र राज्य किंवा त्याचा येणारा निधी जो आमदारांमार्फत विकास कामासाठी लावला जातो, तर त्याच्यावर सर्वसामान्यांचं नियंत्रण कशा पद्धतीने ठेवता येईल त्याच्याबद्दल जरा मार्गदर्शन. अरे
सर्वसामान्यांनी आहे ना आकलेचे तारे तोडणं पहिले बंद करा. सर्वसामान्य माणूस असा आहे सध्या, अनेक दिवसापासून तो असाच आहे. त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. तो एका सुरक्षित कवचामध्ये स्वतःला गुंडाळून बसलाय आणि त्याला सगळं रेडीमेड पाहिजे. ते म्हणतात ना मॅगी 2 मिनिट्स, या टाईपचं त्याला स्वातंत्र्य पाहिजे. मॅगी 2 मिनिट्स या टाईपचे त्याचे हक्क आणि अधिकार शाबूत राहिले पाहिजे अशी त्याची अपेक्षा आहे. तसं काही होणार नाही. तुझे अधिकार मारलेच जाणार, कारण ते 150 कोटी आहोत आपण. प्रत्येक ठिकाणी प्रचंड प्रचंड स्पर्धा आहे.
अरे त्या स्पर्धेचा तर काही विचार करशील की नाही? तुला तुझे तुझे हक्क आणि अधिकार शाबूत ठेवण्यासाठी तुला जागरूक राहणं खूप गरजेचं आहे आणि ते तू जागरूक राहत नाही, रस्त्यावर उतरत नाही. तू जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही, हे सगळा जो निधी आहे तुझा, हा कोण कुठे कसा कधी किती वापरतो याच्यावर जर तू अंकुश आणणार नाही, अभ्यास करणार नाही, चिकित्सा करणार नाही, निरीक्षण करणार नाही, त्याचा पाठलाग करून त्या गोष्टी थांबवणार नाही, तोपर्यंत हे काही थांबणार नाही. आणि मला वाईट वाटतं किंवा मला लाज वाटते या गोष्टीची की ज्यांच्या हातात आमच्या सरकारी खजिन्याच्या चाव्या दिल्या त्यांनी तर आता तर हल्ली हल्ली असं केलंय की पूर्वी सरकारी खजिन्यातल्या वस्तू पैसा लुटून न्यायचे, आता यांनी सरकारी खजिनाच म्हणजे त्या तिजोऱ्याच उचलून पळवलेल्या आहेत, अशी अवस्था झालेली आहे. त्याची आम्हाला लाज वाटते.
नाही, मुद्दा असा, माझा प्रश्न पुन्हा एकदा ऐका. तुम्ही सांगितलं की याचा पाठलाग करायला पाहिजे वगैरे वगैरे, पण तो पाठलाग कशा पद्धतीने करायला पाहिजे ते एज्युकेशन तुम्ही सर्वसामान्यांना काय द्याल?
निधी जो आहे ना, ज्या त्या याच्या कलेक्टर
जागरूकता आली, पहिलं कर्तव्य काय आपलं?
नाही नाही, अजून अजून मला नाही, ऐका, आपण सगळं म्हणतो की आपल्याला अंकुश ठेवला पाहिजे, आपण त्याचा पाठलाग करायला पाहिजे, परंतु मला असं वाटतं की माहितीच्या अधिकाराखाली एक खूप मोठं शस्त्र आहे, त्याच्यामार्फत सर्वसामान्यांना ह्या सगळ्या निधीवर आणि ह्या सगळ्या लोकांवर अंकुश ठेवता येईल असं मला वाटतं. त्याच्याबद्दल थोडंसं तुम्ही मार्गदर्शन.
मी मुंबईत उभा आहे आणि तुमचं चॅनल आहे मुंबईकरच जास्त पाहतात, त्याच्याकडे वेळ नाही. पण मला हे सांगायचंय, प्रोटेस्ट नोंदवला ना, आता समजा मी यांचे पैसे चोरले, 500 रुपये चोरले, तर तुम्ही किमान केवास केला पाहिजे ना, यांनीच चोरले एवढं तर म्हणा, तरी याला लाज वाटते ना, चोरलेले 500 रुपये परत देतो.
बरोबर.
Simply you have to raise the question in the public domain. तुम्ही फक्त सार्वजनिक ठिकाणी त्या प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न करा, त्याचा गाजावाजा करा. आरटीआय थ्रू तर केलंच पाहिजे, त्याच्याबद्दल वादच नाही. पण तुम्ही आता जर त्याला म्हणायला जाल ना, ए आरटीआय टाक रे, तर तो 1760 कारण सांगेल तुम्हाला. त्याच्यापेक्षा जागेवर ब ब ब ब बोंबलायला सुरुवात केली ना तर कार्यक्रम सुरू होतो. आणि प्रत्येक गोष्टीचा अभ्यास पाहिजेच, असं काही नाही दिसतंय डोळ्यासमोर, त्यात काही रॉकेट सायन्स नाही. बघा आता या फरशा खालीवरी झाल्या, खालीवरी झाल्या, इथं पोट आलंय, कुठं पोट खापटी गेलंय, दिसतंय भ्रष्टाचार झाला, पिचिंग केलेलं नाही, कॉन्क्रिटीकरण खालचं नीट झालेलं नाही, म्हणून ते खालीवरती ढिगारे ढिगारे झालेले आहेत. तो भ्रष्टाचार आहे. बोंबलून उठा, बोंबलून उठले, प्रोटेस्ट केला की प्रश्न आपोआप सुटायला सुरुवात होते आणि तुमची इच्छाशक्ती पाहिजे.
परंतु आताच्या
आणि हे माझ्या देशाचं आहे ना, हे माझ्या बापाचं आहे, ही फिलिंग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही पेटून उठणार नाही. आता तुमची बांगडी मी जर ओढली तुम्ही माझ्या अंगावर याल, कारण ती तुमची अशी तुमची फिलिंग आहे. पण ही स्ट्रीट लाईट, हा तुमचा बस स्टॉप, मी जर तुमच्या देखत हातोड्यानी तोडून राहिलो ना, तुम्ही काय म्हणणार, पागल है साला, और निकल जाओगे. पर पूछोगे नहीं भैया तू ये बस स्टॉप को तोड़ क्यों रहा है, ये मेरे बाप का है. ये कहने की क्षमता तुम लोगों में जब तक नहीं आती तब तक ये सब रुकने वाला है नहीं.
परंतु आता ज्या पद्धतीने आंदोलनं दाबली जातात ती म्हणजे उद्ध्वस्त केली जातात.
हव्यास हव्यास आंदोलन दाबली बिबली जात नाही, दाबण्याची कोणामध्ये क्षमता राहिलेली नाहीये. आंदोलन कसं दाबलं जातं माहिती का? लालूच देऊन दाबलं जातं. आता हे तुम्ही RTI जे सांगितलं ना, इतका प्रभावी कायदा आहे आपल्याकडे. त्या कायद्याच्या माध्यमातनं RTI मधनं माहिती घेणं आणि त्या पर्टिक्युलर अडकलेल्या माणसाकडे जायचं आणि तोडी करायची. आणि त्यामुळे RTI activist, RTI कायदा आपण बदनाम करून ठेवला. हे माझ्या देशाचंही दुर्भाग्य आहे, माझंही दुर्भाग्य आहे आणि त्याचीही मला मनापासून लाज वाटते. त्यामुळे RTI ऍक्टचा खूप चांगला वापर करा, प्रामाणिकपणे वापर करा, देश हितार्थ वापर करा. त्यासाठी तुमचा मृत्यू झाला तरी चालेल, तो स्वीकारा, त्याशिवाय नाही देश सुधारणार.
तुम्ही तुमच्या हे जी पार्टी आहे निर्भय महाराष्ट्र पार्टी, त्याच्याबद्दल थोडी माहिती लोकांना द्या की त्याचे सभासद त्यांना कसे होता येतील, म्हणजे जे व्ह्युअर्स ज्यांना वाटतं की तुमच्या पार्टीचं सभासदत्व त्यांनी घ्यावं तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट होत आहे.
निर्भय महाराष्ट्र पार्टी 100% संविधानावर आधारित पार्टी आहे. प्रत्येक सामान्य माणसाचा अधिकार, त्याचे हक्क त्याला मिळावे म्हणून जबाबदारीनं काम करणारी पार्टी आहे. आणि आता पुन्हा एकदा एक लुटारू पार्टी, पुन्हा एकदा एक लुटारू पार्टी जर जन्माला घातली आम्ही तर त्यात काय वेगळे पण राहणार आहे. आज सगळेच खोटारडे निघालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला निर्भय महाराष्ट्र पार्टी ही सत्याच्या आधारावर चालणारी पार्टी म्हणून तुम्ही जॉईन केलं पाहिजे.
आपण काय आलेलो इथे, काय बोलतात?
नाही तर आता 2850 पार्ट्या देशभर पैदा झालेल्या आहेत, पण 2850 ला किंमत उरलेली नाही. आम्ही थोडेसे वेगळे दिसतो. आता तुम्ही पण बघा किती बिनधास्त बोलताय, इथं जेंडर डिफरन्स सुद्धा नाही आला. बाई मी बाई आहे, या पुरुषांशी कशी बोलू असलं काय डोक्यात नाही आलं, कारण सीधे साधे माणसं आहे.
आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत.
हा, सीधे साधी माणसं नाही. सावित्रीच्या लेकीला पण भीती वाटते, असुरक्षितता वाटते, तिलाही कळतं ना कोणत्या लायकीचे माणसं आहे, बोलावं का नाही यांच्याशी. ती लायकी आमच्या चेहऱ्यावर दिसते, तो प्रामाणिकपणा, ती पारदर्शकता आमच्या चेहऱ्यावर दिसली तुम्हाला, तुम्हाला सुरक्षित फील झालं म्हणून तुम्ही आमच्याशी बोललात. तर हीच प्रामाणिकता, हीच पारदर्शकता, हेच कामाचा वेग आणि सामान्य माणसाच्या डोळ्यातले अश्रू हे आमचे वीक पॉइंट आहेत. आणि त्या डोळ्यात अश्रू येऊ नये म्हणून त्याचा हक्क, अधिकार, स्वातंत्र्य आणि मालकी त्याची अबाधित राहावी म्हणून आम्ही अहोरात्र आमचा जीव कष्टवतो आहोत. आणि जाता जाता पावती देतो तुम्हाला, आम्ही नाशिकचे आहोत, पण काका दहिसरवरून आले, हा दिवा मुंबऱ्यावरून आलाय, हा अंधेरीहून आलाय, हे बोरिवलीहून आले, तुम्ही बोरिवली. काय अडलंय आज मुंबईकराला वेळ नाही बरं कोणासाठी जायला आणि यायला, कारण इतकं मेटाकुटीचं आहे इकडं तिकडं जाणं. लोक का जीव. आणि मी काय कुठलं मंदिर बांधत नाही किंवा चर्च बांधत नाही किंवा बुद्ध विहार बांधत नाही किंवा तुमचं गुरुद्वारा बांधत नाहीये. मी कुठलं आध्यात्मिक किंवा दैवी काम करत नाहीये.
राजकारण करतोय, राजकारण.
पार्टीचं ऑफिस.
आणि राजकारणासाठी हे लोक जीव तोडून आलेले तिथं. कशासाठी? तर भावे जे करतो, निर्भय महाराष्ट्र पार्टी जे करते ते आम्हाला करता आलं तर फार बरं होईल, याच्या एका भाबड्या आशेने माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि जीव तर कष्टवलाच, पण खर्चही करतायत आणि स्वतःला ते बदलण्यासाठी प्रयत्न करतायत. हीच आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीची विशेषता.
तुमच्या पार्टीला पार्टी फंड कुठून येतो? म्हणजे
हा फार चांगला प्रश्न आहे हा. पुन्हा एकदा सांगतो, पार्टीला पैसे जनता देते, फक्त पार्टीचं पारदर्शक प्रामाणिक काम पाहून, कामामधली जिद्द, सातत्य, चिकाटी आणि प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता या सर्व गुणांवर आधारित जनताच पैसे देते. आमच्या पार्टीला उणे पुरे 15 ते 16 महिने झाले स्थापन होऊन, तेवढ्या ह्याच्यात आम्हाला लोकांनी घसघशीत 20 लाख रुपयाची मदत केलेली आहे. 15 लाख रुपयाची मदत वस्तू स्वरूपात आली आहे, 5 लाख रुपयाची मदत प्रत्यक्ष नोटांच्या स्वरूपात आलेली आहे. तर याच्यातच आम्हाला सगळं काही मिळालं. आम्ही जर प्रामाणिकपणा सोडला, पारदर्शकता सोडली, जिद्द, चिकाटी, सातत्य सोडलं, संविधान सोडलं, लोकशाही सोडली, यांचे अधिकार मारायला सुरुवात केली, आम्ही पण कब्जे मारायला लागलो फ्लॅटवर, बंगल्यांवर, प्लॉटवर, शेतीवर. आम्हाला लोक विचारणार नाहीत. हाच आमचा वेगळेपणा आहे, म्हणून लोक आमच्यामध्ये सहभागी होतात. आणि मी आपण
लोकांनी सहभागी कसं व्हायचं?
आणि फंडिंग सर्वसामान्य लोक देतात.
आणि हे फंडिंग जे आहे ते आमचं मटक्याच्या अड्ड्यावाल्याचं किंवा दारूच्या दुकानवाल्याचं किंवा इतर कुठले 2 नंबरचे धंदे करणाऱ्यांचं आम्हाला फंडिंग नाही.
500-1000.
तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांकडनं फंडिंग येतं. 1100 रुपये भरून घेऊन आम्ही फाउंडर मेंबरशिप देतो. आतापर्यंत 370 फाउंडर मेंबर झालेत 1100 रुपये भरून. पण 1100 द्याच आणि मगच या असं आम्ही कधी सांगत नाही. सामान्य माणसं.
तुमचं ऑफिस आणि कॉन्टॅक्ट नंबर.
हा, आमचं ऑफिस आहे टागोर नगर, नाशिक पुणे रोड, द्वारकापासून 3 किलोमीटर, आंबेडकर नगरच्या समोर, नाशिक पुणे रस्ता, नाशिक. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 922 57 922 55 9 91 30 87 52 25 आणि 9 77208 922 55.
Contact number.
वंदे मातरम, वंदे मातरम.
आणि सर यांना.
हा,
तुमच्या ह्या सगळ्या पार्टीला माझ्यातर्फे तर एक भारतीय म्हणून आणि एक नागरिक म्हणून खूप खूप शुभेच्छा.
thank you.
नक्कीच तुमचे जे ध्येय धोरणं आहेत ती ऐकून आता बरं वाटलंय. नक्कीच मी त्याचा अनुभव सुद्धा घेईल आणि त्याच्यानंतर मी माझं ठोस मत नक्कीच मांडेल. आणि माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि नक्कीच मी आणि माझे काही कार्यकर्ते किंवा मला जे मानणारे लोक आहेत त्यांनाही मी तुमची ही संकल्पना समोर ठेवीन आणि नक्कीच आपण पुढे मिळून काहीतरी चांगलं काम करू.
Thank you. Vande Mataram.
Vande Mataram, Vande Mataram.
Vande Mataram.
मी माझ्या युट्यूब चॅनलवर नेहमीच, आत्ताच नाही, नेहमीच बोलते. बऱ्याच लोकांना असं तुम्ही मला बऱ्याच लोकांनी, माझे जे व्ह्युअर्स आहेत ते सुद्धा म्हणतात की तुम्ही वंदे मातरम का बोलता? तर आता ह्याचं उत्तर मला भारतीय म्हणून भारतात, स्वतंत्र भारतात द्यावं लागतंय, हेच मला फार म्हणजे मनाला पटत दुःख होत आहे.
दुःख होतं.
मी याचं उत्तर अजूनही कोणाला दिलेलं नाही. जेव्हा जेव्हा की मी
काय मी माझ्या मातेला वंदन करते, खतम,
आणि हा त्याच्यामध्ये म्हणा वंदे मातरम आपल्या आईला वंदन, मग ती आपल्या जन्मदाती असेल किंवा आपल्या भूमाता असेल, कुठली आई, आई स्वरूपाची जी महान महान एक अस्मिता आहे, त्या अस्मितेला वंदन आपण करतो.
बस संपलं. भूमाता असेल.
तर असं वंदे मातरम आहे. आणि तुमच्याकडून वंदे मातरम ऐकल्यामुळे मला पर्सनली खूप आनंद झालाय.
Thank you.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आज आमचा इथे कार्यक्रम होता.
हा,
हा आमचं जे वकिलांचं बार काउन्सिल आहे त्याचा कार्यक्रम होता. आम्ही संविधान महोत्सव, अमृत महोत्सव आम्ही साजरा केलेला आहे आज तिकडे.
अभिनंदन तुमचं सगळ्यांचं, शुभेच्छा तुम्हाला.
पूर्ण महाराष्ट्र, गोवा, इकडचे सगळे सर्व वकील आलेले आणि खूप मान्यवर लोकांनी छान मार्गदर्शन वगैरे केलं. जस्ट तो कार्यक्रम संपून मी आता बाहेर येताना मला तुमचं वंदे मातरम कानी पडलं आणि मी थांबले आणि मी अचानक लाईव्ह घेतली आणि अचानक लाईव्ह घेतल्यानंतर पण एवढ्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला.
जावं
असं काही नाही की लोक ऐकत नाही, लोक बहिरेत, असं नाहीये.
ऐकतात,
भगतसिंगांना बॉम्ब टाकावा लागला
ऐकणं ऐकायला यायला साठी.
कानठळ्या उघडण्यासाठी, पण आपल्याकडे असं नाहीये. आपल्याकडे झोपेचे सोंग घेतलेली लोक, आपल्याकडे बहिरे लोक नाहीयेत, झोपेचे सोंग घेतलेली लोक आहेत.
हा,
तर या सोंगी लोकांना एकतर काय जागा करायचंय, नाही तर त्यांना कायमचं झोपवायचं, एवढंच फक्त करायचंय. तर thank you very much.
Yes,
madam, आपलं नाव काय?
हे बघा, माझं नाव ॲडव्होकेट मनाली गवळी.
इकडे इकडे बघून सांग.
मनाली.
माझं नाव ॲडव्होकेट मनाली गवळी आणि मी आता इथे एका कार्यक्रमाला आलेली आमच्या.
युट्यूब सांगा ना, युट्यूबचं काय?
प्रॉपर कुठल्या तुम्ही?
युट्यूब चॅनल आहे माझं ॲडव्होकेट मनाली भारतीय नावाचं माझं युट्यूब चॅनल आहे. तुम्ही त्याला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते, माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला माहीतच आहे, या चॅनलच्या माध्यमातून मी जो पैसा आलेला आहे, म्हणजे जेव्हापासून माझं चॅनल मी सुरू केलं तो आतापर्यंत मी एकही रुपया घेतलेला नाहीये.
शेअर करा.
परंतु मी माझी प्रॉपर्टी हे करून, मी कोणाकडून डोनेशनही न घेता पूर्णतः जे बेघर आहेत, म्हणजे मी RTI टाकला आणि RTIच्या माध्यमातून मी शासनाकडे त्याची काउंटिंग विचारली की किती लोक आज आपल्या देशामध्ये अशी लोक आहेत, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, की ते बेघर आहेत, त्यांचं काही नामोनिशान नाहीये, नामोनिशान नाहीये. सो RTIच्या माध्यमातून ज्यावेळेला मला याचं उत्तर मिळालं त्यावेळेला मला खूप धक्का लागला की अशा कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडे नोंद नाहीये, त्याचं काउंटिंग झालेलं नाहीये. आज आपल्या देशामध्ये हिंदू किती आहेत, मुसलमान किती आहेत, प्रत्येक जातीच्या लोकांची जनगणना, मराठा किती आहेत, चांभार किती आहेत, मांग किती आहेत, प्रत्येक जातीची गणना होते, परंतु मानवतेची गणना कधी होणार?
कारण ह्यांना पण जगण्याचा अधिकार नाही का? हे जे रोडवर, आणि ह्या लोकांना संस्थेमध्ये सुद्धा एंट्री घेत नाही, कारण का हे एवढे आजारी असतात, हे स्वतःचं काम स्वतः करू शकत नाही आणि भरपूर आजारी असल्यामुळे कुठल्या संस्थेमध्ये सुद्धा यांना एंट्री दिली जात नाही. आणि ते एक बेवारस मयत म्हणून त्यांचा शेवट अंतिम संस्कार होतो आणि कुठल्या तरी पोलीस स्टेशनला त्याची फक्त एक नोंद होते, बेवारस मयत, त्याच्या पलीकडे त्याचं काहीच राहत नाही. तर अशा लोकांसाठी मी माझ्या प्रॉपर्टीमधून निराधारांचा आधार आश्रम असा प्रकल्प मी सुरू म्हणजे त्याचं फाउंडेशन वगैरे केलेलं आहे.
राबवते.
मी फक्त एवढंच सांगेल की मी याच्यासाठी कोणाकडूनही काही डोनेशन घेतलेलं नाहीये, कारण आपण बोलो जन्म घेतो तर आपण काहीच घेऊन येत नाही. म्हणजे आपल्या प्रथम आपल्या जन्मदात्यांचे आशीर्वाद घेऊन येतो. जेव्हा आपण सोबत जातो त्याला बऱ्याच लोकांचं प्रेम, आशीर्वाद, विश्वास घेऊन जातो. तर हा आशीर्वाद प्रेम घेऊनच मला फक्त जायचंय, प्रॉपर्टी घेऊन जायची नाहीये. म्हणून मी माझी प्रॉपर्टी पूर्ण माझ्याच याच्यावर 20 लोकांना दत्तक घेण्याचा मी एक संकल्प घेतलेला आहे.
मानस केलेला आहे. Thank you.
So त्याच्यामुळे त्याच्यासाठी लागणारा ह्या चॅनलच्या माध्यमातून, माझं जे चॅनल आहे त्याच्या माध्यमातून मी जनजागृती करत असते. मला जी गोष्ट पटते मग ती कोणाला पटो नाही तर नाही पटो. वरून परमेश्वर जरी आला खाली आणि सांगितलं की नाही जबरदस्ती तुम्ही पटवून घ्यायचं, ते मी पटवून घेत नाही. जे माझ्या मनाला पटतं, जे माझ्या बुद्धीला पटतं तेच मी करते आणि तेच मी ह्या चॅनलवर टाकते, जनजागृती करते. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून येणारा जो पैसा आहे तो मी त्या 20 लोकांना जे दत्तक घेणार आहे त्याच्यासाठी खर्च करणार आहे. म्हणून आतापर्यंत ह्या चॅनलचा पैसा मी घेतलेला नाहीये. तर तुम्ही हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. Adv Manali Bhartiya माझे channel. Thank you very much. So
काय
त्यांना अधिकार जबाबदारी
द्या द्या द्या. अरे चालू दे ना.
चला मग मी येऊ, तुमची रजा घेऊ. चला.
नवीन बनवावं लागतं.
मॅडम, तुमचा नंबर मिळेल का?
हा, 9969728948,
नाही, 30 डेज केलं,
नेवर
99 99.
नेवर नेवर डिलीट.
केलं का पण तूच होता.
9969728948.
मी पण आता मी
मॅडमच्या युट्यूबची लिंक टाकली ग्रुपवर आपल्या.
हा,
Manali Bhartiya, Manali Gawali advocate आहे.
Advocate Manali Bhartiya. हा,
मुंबईची जबाबदारी घेऊन टाकली.
मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करणार आहे.
हो हो नक्कीच.
हा, विचारलं
हा बघा आलाय.
सांगू का?
हा,
ते नाही म्हणता पण ते.
काय सांगू? मी आता MA करतो आणि याच्यापुढे जाऊन मला LLB करायचं.
अच्छा अच्छा, okay, very good very good. बघा ह्या वयामध्ये ना हे MA करतात आहे आणि म्हणजे त्यांना वकिली करायची आहे.
केव्हा तुमचा प्रभाव?
तर शिक्षण घेण्यासाठी कुठल्याही वयाचं बंधन नसतं. हे ब्रँड अँबॅसेडर होऊ शकतात. आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर आपण बरेचसे लाईव्ह वगैरे घेतलेले आहेत, तर त्याच्यासाठी हे ब्रँड अँबॅसेडर होऊ शकतात भविष्यामध्ये. चला येऊ, घेऊ तुमची रजा. चला, वंदे मातरम.
धन्यवाद, धन्यवाद.
चल चाललीस, जाऊ, चल बाय.
चला बाय.
हो सर, हो madam, yes, nice to meet you, thank you.
सगळ्या आज आपल्या कार्यक्रमाबद्दल थोडं सांग लोकांना.
आज संविधानाबद्दल आम्हाला अमृत महोत्सव असल्या कारणामुळे आज आम्हाला इथे बोलवलं गेलं होतं स्वामीनारायण मंदिरच्या एक्झॅक्ट समोर. खूप सुंदर झाला. जस्टिस आले होते सुप्रीम कोर्टचे ॲज वेल एज हायकोर्टचे आले होते आणि बरीच माहिती दिली आम्हाला. Constitution, how to respect a constitution हा मेन मोटिव्ह होता आजचा. Thank you.
चला, okay, bye, take care, love you all.
तुमचं नाव मॅडम?